नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात सत्तावीसहून अधिक पर्यटकांचा मृत्यू, अनेक जण जखमी. खेड भरणे मुंबई गोवा हायवे ब्रिजवर ऍसिडचा टँकर पलटी. आणि रोटरी स्कूलमध्ये राष्ट्रीय सुरक्षा परिषद यांच्या मार्गदर्शक सूचीनुसार फायर सेफ्टी मॉक ड्रिल संपन्न. पाहूयात सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधील पहलगाम जिल्ह्यामध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती गोळीबार केल्याची घटना घडली. या दहशतवादी हल्ल्यामध्ये एकूण सत्तावीसहून अधिक पर्यटकांचा मृत्यू झाला, अनेक जण जखमी झाले. या जखमींमध्ये महाराष्ट्रातील दोघांचा समावेश आहे. दहशतवाद्यांनी पुण्यातील पर्यटकांची नावे विचारली आणि त्यानंतर त्यांना गोळ्या घातल्याची माहिती समोर आली आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील पर्यटकांवरती मोठं संकट ओढावलंय. एकूण जखमी पर्यटकांमध्ये महाराष्ट्रातील चार पर्यटकांचा समावेश आहे. माणिक पाटील, एस भालचंद्र अशी दोघांची नावं समोर आली आहेत, तर पनवेलच्या एका पर्यटकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. दहशतवादी हल्ल्यात आतापर्यंत सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. पहलगाम येथे झालेल्या या हल्ल्याची जबाबदारी टी आर एफ दहशतवादी संघटनेनं स्वीकारली आहे. हल्लेखोर पोलिसांच्या गणवेशात आले होते, त्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या अशी प्रत्यक्षदर्शनींची माहिती आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ एक पोस्ट शेअर केली आहे. तसेच त्यांनी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र निषेध व्यक्त करते. या घटनेत जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भावपूर्ण श्रद्धांजली. ही घटना अतिशय गंभीर आहे आणि या प्रसंगात सरकारच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे उभी आहे. केंद्र सरकारने या हल्लेखोरांचा आता असा बंदोबस्त करावा की या हल्लेखोरांच्या पुढच्या दहा पिढ्यांच्या ते आठवून सुद्धा थरकाप उडायला हवाय. एकोणीसशे बहात्तर साली म्युनिक ऑलिम्पिकच्या वेळेस इस्रायली खेळाडूंवरती पॅलेस्टिनी अतिरेक्यांनी हल्ला केला होता. त्यानंतर इस्रायलने या अतिरेक्यांना, या हल्लेच्या सूत्रधारांना अशा पद्धतीनं मारलं होतं की पुढे दीर्घकाळ पॅलेस्टिनी लोकांच्या मनात दहशत बसली होती. भारताचे आणि इस्रायलचे संबंध उत्तम आहेत. केंद्र सरकार इस्रायल सरकारच्या पावलांवर पाऊल टाकून या दहशतवाद्यांना आणि त्यांच्या मागच्या एकूण एक पाठीराख्यांना कायमच संपवेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या हल्ल्याबद्दल वाचताना एक धक्कादायक गोष्ट समोर आली. एका प्रत्यक्षदर्शी महिलेनं सांगितलं की हल्लेखोरांनी गोळ्या झाडताना समोरच्याचा धर्म विचारला. ही तुमची मुजोरी. मी अनेकदा माझ्या भाषणात म्हणतो तसं की या देशात आमच्या हिंदूंवरती जर कोणी अंगावर याल तर आम्ही सगळे हिंदू मिळून एकत्र येऊन तुमच्या अंगावर जाऊ. या हल्लेखोरांच्या मागचे सूत्रधार कुठेही लपले असू दे, त्यांना आपली शक्ती काय आहे हे कळलंच पाहिजे, असं या पोस्टमधून राज ठाकरे यांनी म्हटलंय. पुढे ते असं देखील म्हणाले की केंद्र सरकारने काश्मीरमधून तीनशे सत्तर कलम हटवलं, त्यानंतर सगळं जरा सुरळीत होतं आणि पर्यटकांचा ओघ देखील वाढतोय असं दिसत होतं. जर असा हल्ला झाला तर भविष्यात काश्मीरमध्ये जमीन विकत घेऊन उद्योगधंदे कोण सुरू करेल? त्यामुळे केंद्र सरकारने याचा विचार करून ठोस कृती आखावी. हे सगळं करताना केंद्र सरकार कठोर होईल याबद्दल माझ्या मनात कुठलीच शंका नाहीये आणि त्यांच्या मागे या देशातील सगळे राजकीय पक्ष उभे राहतील असं देखील राज ठाकरे म्हणाले. पुढे ते म्हणतात की राजकीय पक्ष उभे राहतील, सरकारने एकदाच काय तो निर्णय घ्यावा आणि दणका द्यावा, बाकीच्यांचं माहीत नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना सरकारसोबत कायमच असेल असं राज ठाकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. काश्मीरमध्ये पर्यटकांवरील झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आणि मृत पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज संध्याकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सर्व खेडवासियांनी एकत्र येऊन मृतांना श्रद्धांजली वाहून दहशतवादी कृत्याचा निषेध देखील व्यक्त केला. एक भारतीय आणि खेडवासीय म्हणून सर्वांनी एक मेणबत्ती घेऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जमत मृतांना श्रद्धांजली वाहिली. काल बावीस एप्रिल रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास खेड भरणा नाका मुंबई गोवा हायवे ब्रिजवरती ऍसिडचा टँकर पलटी झाला आणि त्यामधील ऍसिड संपूर्ण रस्त्यावरती पसरलं. परिणामी मार्गावरती जाणारी वाहने स्लिप होत असल्याने वाहतूक काही काळासाठी ठप्प करून रस्त्यावरचं ऍसिड अग्निशमक दलाच्या सहाय्याने साफ करण्यात आलं आणि मग मार्ग चालू करण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच मदत ग्रुपचे अध्यक्ष प्रसाद गांधी तसेच ट्रॅफिक पोलीस आणि खेड नगर परिषद अग्निशमन दलाचे कर्मचारी फायरमन देवळेकर, फायरमन श्याम देवळेकर, वाहन चालक गजानन जाधव, सहाय्यक फायरमन प्रणय रसाळ, प्रणव घाग यांनी त्वरित धाव घेतली आणि मदत कार्याला सुरुवात केली.
वळूयात पुढच्या बातमीकडे. कोकण मराठी साहित्य परिषद चिपळूण शाखेच्या अध्यक्षपदी लोकसाहित्याचे गाढे अभ्यासक आणि नामवंत कवी अरुण इंगावले यांची एकमताने निवड करण्यात आली. लोटिस्माच्या बाळशास्त्री जांभेकर सभागृहात झालेल्या सभेत नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून प्रकाश काणे आणि प्राची जोशी, कार्याध्यक्षपदी राष्ट्रपाल सावंत, कोषाध्यक्ष म्हणून सुनील खेडेकर आणि कार्यवाहकपदी मनीषा दामले यांची निवड करण्यात आली. कार्यकारिणीची सदस्य म्हणून अंजली बर्वे, रवींद्र गुरव, धनंजय चितळे, विनायक ओक आणि शिवाजी शिंदे, जिल्हा प्रतिनिधी राज्यपाल सावंत अशी नवीन कार्यकारिणी करण्यात आली आहे. सभेला मार्गदर्शन करताना माजी अध्यक्ष रेखा देशपांडे यांनी कोसमापच्या स्थापनेनंतर पहिली शाखा चिपळूणला स्थापन झाली. पहिले कोसमापचे साहित्य संमेलन आपण चिपळूणकरांनी भव्य प्रमाणात यशस्वी देखील केलं होतं. आजही आपली शाखा अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात अग्रेसर असते. आता पुन्हा एकदा शाखेची धुरा अरुण इंगावले यांनी स्वीकारली आहे. पूर्वी अध्यक्ष असताना त्यांनी अनेक कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केले. यापुढे चिपळूण शाखा अधिक उत्साहाने कार्यरत राहील असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केलाय. शाखेचे नूतन अध्यक्ष अरुण इंगावले यांनी आपल्या भाषणामध्ये असं म्हटलंय की तुम्ही सर्वांनी केलेल्या आग्रहामुळे मी पद स्वीकारतोय असं सांगून पूर्वाध्यक्ष रेखाताई आणि स्मिता वहिनी देवधर यांनी शाखेच्या सल्लागार म्हणून आम्हाला मदत करावी असं त्यांनी म्हटलं. अरुण इंगावले यांनी कोसमापच्या चिपळूण शाखेचे अध्यक्षपद स्वीकारले. यामुळे चिपळूणच्या साहित्य क्षेत्रात आनंदाचं वातावरण पसरलंय. संघर्ष मित्रमंडळ नडगाव बौद्धवाडी आयोजित उपसरपंच चषक प्रमोद जगन्नाथ साळवी पुरस्कृत स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आदित्य इलेव्हन बिरवाडी संघ, द्वितीय क्रमांक काळभैरव आखले, तृतीय क्रमांक झुंजार इलेव्हन शिंदेकोंड, चतुर्थ क्रमांक एवन बॉयज रेवतळे या सर्व संघांनी क्रमांक पटकावला. तसेच man of the series cycle he Nikhil Parve tennis क्रिकेटचा बादशहा हे दावेदार ठरलाय. तर स्पर्धेचे विजन प्रत्येक डॉट बॉल एक झाड लावणे हे होतं आणि पर्यावरणाची दक्षता घेणे हे होतं. तसेच संकेत सकपाळ यांच्या माध्यमातून अँब्युलन्स देखील ठेवण्यात आली होती. प्रमुख उपस्थिती राजेंद्र देशमुख, इम्रान पठाण तसेच सरपंच मालती नरेश पवार आणि ग्रामपंचायत सदस्य नडगाव हद्दीतील सर्व प्रतिष्ठित मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. ग्रामपंचायत नडगावतर्फे बिरवाडी उपसरपंच चषक प्रमोद साळवी पुरस्कृत तसेच संघर्ष मित्र मंडळ आयोजित हा जो उपसरपंच चषक भरवला, त्या चषकानिमित्त जे सगळे खेळाडू संघ हे जे उपस्थित राहिले, त्याच्यातून काही संघ जिंकले, एक दोन तीन चार नंबर आले आणि काही पराजित झाले. तर पराजित झाले नाही मी हे करतो, शुभेच्छा देतो आणि जिंकला नाही शुभेच्छा देऊन करून त्यांनी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी चांगलं असं जास्तीत जास्त म्हणजे तालुका जिल्हा लेवलला काम करून चांगल्या पद्धतीने खेळावं अशी मी त्या अपेक्षा व्यक्त करतो. आलेल्या सगळ्या पाहुण्यांचे माझ्या संघर्ष मित्रमंडळ, माझी ग्रामस्थ भावकी भोजन अठरा या सगळ्यांचे एकदा इथं मनोगत शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. त्याच्यात स्पेशल स्वागत मंडप डेकोरेशन, त्याच्यानंतर आपले पंच कॉमेंटेटर ह्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि स्पेशल ह्या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी माझे भाचे सतीश मोरे यांनी फार मोठा याच्यात मोलाचा सहभाग त्याचा होता, तर त्याचंही स्पेशल इथं स्वागत करतो. माझे मेवणे सुशांत गायकवाड यांनी सुद्धा येऊन इथं असं मला असं वाटतं दोन दिवस वेळ वेळही दिला आणि मला असं वाटतं फार मोठं सहकार्य केलं आहे याच्यामध्ये, अगदी फार म्हणजे मोलाचं सहकार्य केलं आहे, तर त्याचंही स्पेशल स्वागत करतो.
एकोणीस एप्रिल रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील विद्यार्थ्यांसाठी फायर सेफ्टी मार्गदर्शनपर शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सदर मार्गदर्शनपर शिबिराप्रसंगी प्रमुख मान्यवर fire safety trainer Samadhan Kate, technical head Mayur Lakhan, Rotary प्रतिष्ठानचे सदस्य विश्वास सोमण, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर आणि विविध पदाधिकारी, शिक्षकेतर कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते पुस्तक स्वरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. गृह मंत्रालयाच्या अग्निशमन सल्लागाराच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सुरक्षा परिषदेने केलेल्या घोषणेनुसार चौदा एप्रिल ते वीस एप्रिल हा आठवडा अग्निशमन सेवा आठवडा म्हणून साजरा केला जातो. त्याअंतर्गत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील विद्यार्थ्यांसाठी फायर सेफ्टी मार्गदर्शनपर आयोजित करण्यात आलं होतं. सदर शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना फायर सेफ्टी या विषयावरती मार्गदर्शन करण्यात आलं आणि प्रात्यक्षिकांचं सादरीकरण देखील करण्यात आलं. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.